उद्धव ठाकरेंनी विधानसभा आणि मनपा निवडणुकीसाठी शड्डू ठोकलाय. आज उद्धव ठाकरेंनी 288 विधानसभा मतदारसंघातील संपर्क प्रमुखांची बैठक बोलावली आहे. उद्धव ठाकरे सर्व संपर्क प्रमुखांशी आज दुपारी 12:30 वाजता सेना भवनात संवाद साधणार आहेत. तसंच ठाकरे गटाच्या मुंबईमधील पदाधिकाऱ्यांचा सुद्धा मेळावा पार पडणार आहे. रंगशारदा सभागृहात उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील. यावेळेला आमदार आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित असतील. मुंबईतील माजी नगरसेवक, पदाधिकारी यांचाही संध्याकाळी 5 वाजता मेळावा आयोजित करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, एकंदरीतच लोकसभेमध्ये मिळालेलं हे यश आणि त्यानंतर येत्या काळातल्या सगळ्याच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महत्त्वाच्या बैठकांचा सिलसिला हा आता सध्या ठाकरे गटात सुरू होताना पाहायला मिळतोय. काय अधिक माहिती?
प्रज्ञा, ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज ॲक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कारण का उद्धव ठाकरे हे दुपारी 12:30 वाजता जे सगळे संपर्क प्रमुख आहेत त्यांची बैठक घेणार आहेत, त्यानंतर 5 वाजता मेळावा घेणार आहेत. त्यामुळे आज दिवसभर उद्धव ठाकरे हे त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. प्रमुख म्हणजे जर आपण पाहिलं तर मग लोकसभा निवडणुकीमध्ये जे यश मिळालेलं आहे त्या यशानंतर आता ठाकरे गटाने शड्डू ठोकलेला आहे विधानसभेसाठी आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी. यासाठी ठाकरे गटाची तयारी कशी असणार आहे, पूर्णपणे नेमकी कशी रणनीती त्यांची असणार आहे, हे सगळं ठरवण्यासाठी आज उद्धव ठाकरे बैठका घेणार आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनाने ते आज सगळे जे त्यांचे संपर्क प्रमुख आहेत त्यांची बैठक घेणार आहेत, कारण का मुंबई महानगरपालिका ही शिवसेना ठाकरे गटासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण का ठाकरे शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला लोकसभेमध्ये यश मिळालं आहे शिंदे गटापेक्षा. मात्र आता तेच यश त्यांना मुंबई महापालिकेमध्ये आणि विधानसभेमध्ये देखील टिकवून ठेवायचं आहे. जर आपण या दोन्ही निवडणुका पाहिल्या तर मग विधानसभेसाठी तयारी जी आहे ती उद्धव ठाकरेंनी सुरू केलेली आहे. सगळ्या आमदारांना आणि खासदारांची बैठक घेऊन त्यांनी त्यांना सूचना देखील दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे भाजपसोबत जायचं नाही हा नारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी एकजूट असल्याचं इथे दिसून येत आहे. दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या ठाकरे गटासाठी वैयक्तिकरित्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण का गेली अनेक वर्ष ठाकरे गटाचं वर्चस्व हे महापालिकेवर राहिलेलं आहे.
नक्कीच, खरंय,
त्यामुळे दुपारी 12:30 वाजता आणि 5 वाजता उद्धव ठाकरे विविध पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.
प्रज्ञा.